हा काय?
दिसेल ना. जमतोय राव हिला. तू फुगव ना. नंबर 1 सर.
छान छान छान. हो ना, कुठे बघ ना, ही कशी फुगवते.
तिने बघितला चांगला का? वा वा वा, हे महत्वाचं आहे. हे लय भारी वाटलं. हम्म. बस करा सर, ते दम.
ए,
हं.
त्याला ह्या असं वाटतं का ना तोंड तोंड करून द्या.
जास्त आता.
हा, छान छान, लय भारी फुगवते ती.
हा.
करा, कट कट करा ना.
कट करा, वाजवा.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा दीदी. हा.
या आतमध्ये.
हा, ये बाई इकडून. वा वा वा.
जा पुढे जा. थांबा एक मिनिट.
त्याला जसं ऍडजस्ट करता येईल तसं करा.
थांबा थांबा ना.
त्याला घालायची.
लावा लावा काय.
शेवटी द्यायची हो ग, तुझ्या वरती आहे ना. जरा.
फुगे द्या त्यांच्या हातात सोडून सर.
चला इकडून या, समोरून या तुम्ही आता तिघी बी या, तिघ चौघ जण या इकडे.
हा, घे एक एक फुगा.
धरा हातात तुझ्या. हा या इकडून, इकडून या, फुट बशी या.
चला फोटो बशी उभा राहा.
नाही तर या चौघ इकडे. हा.
तिकडून.
जरा काम आमचं गुरुजी. ओके.
पिऊ तिकडे नंतर हं?
असू दे, असू दे, असू दे.
घे, घे.
तू ये दे.
अजून एक आणता ना मग.
चल इकडे.
झालं का व्हिडिओ?
नाही नाही, टाक बरं.
हा, टाक.
नाही नाही, जवळ ठेवा, जवळ ठेवा.
हा, तीनदा तीनदा तीनदा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, पॉकेट मध्ये गेल्या. हा.
अजून एकदा टाक बरं.
टाक.
बकेट टाक.
हां, आता दुसरी तुझा.
टाक पिऊ, हा. पिऊ टाक.
ते फुलं राहू द्या तिकडं.
गुटी कशी आहे?
हा, पिऊ हा.
जमलंय जमलंय.
अरे रे रे, पिऊ काय झालं?
पिऊ नीट टाके.
टाळ्या वाजवा. हा ओके.
अजून कोण राहिले?
हा, गुटी गुटी.
जरा बकेट मागे घ्या. हा.
ओके.
घ्या अजून एकदा बस.
तिकडे बघ पिल्ल्या, तिकडे
हे ह्याच्यातून ह्याच्यातून बघायचं, ह्याच्यातून.
थांबा थांबा थांबा. तिकडं ते तिकडं धरायला त्या साईडला तू धर ना तिथे.
तिकडे फोटो का बघ. तू खाली छात कर पिल्या.
तू सोड, तू सोड.
हां, पुढं बघ.
पुढं बघ.
इकडे बघ पिल्लू.
ओके. हां, तू आता तुझा.
फुगा घ्या तुमचे, फुल घ्या.
थांबा थांबा.
त्याला पलीकडे बरं.
हा, तेव्हा ते मोजीत असताना या फोटो बघ.
वर बघ.
तिकडे बघ कुठे.
नाही नाही नाही, मुजूया मुजू मध्ये सर, तसं काय.
आणि तसं तसं. बस.
हां, बस आता दुसरी तू तू मोज बरं.
तू मोज.
तू मग बरं.
लालकी मोज, तू लालकी मोज.
ते टोप्या द्या इकडे, टोप्या.
राहू द्या नाही तर सर.
पुन्हा आपल्याला लागतं
पुढच्या आणून घ्यायचा.
दुसरा नाही का मेळावा घ्यायचा?
नंतरच्या कार्यक्रमाला.
हां हां.
ते टोप्या.
टोप्या द्या.
फुगे न्या, फुगे.
टोपी टोपी.
फुगे फुलं.
Mojo mojo.
टोपी द्या, टोपी कुठे कुठे टोपी दे.
ओके ओके, हां हां, छान दिसले.
काय जमलं? काढा.
हां, छान.
ह्यात मध्ये बी काढा ह्यात. तसं उली उली लावा. लय काय उली उली टिपकं टेकवायची. हा जमलं. कुठं बाई तितकं बी नाही नुसतं असं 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 कर ना.
हां, बघा किती छान दिसणार आहे ती.
हो, काढायचं म्हणते तर.
अशा प्रकारे आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोईफळवाडीतील इयत्ता पहिलीतील सन 2024-25 या नवीन शैक्षणिक वर्षातील पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेतले पहिले पाऊल, त्यांचे छोटेखानी स्वागत करून त्यांना येत असणाऱ्या विविध क्षमताचा अभ्यास करून त्यांना येणाऱ्या ज्या क्षमता आहेत त्यांचे प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यांना विविध ॲक्टिव्हिटीज मोठ्यान मोठ्यान शाळेमध्ये करायला लावून गणनपूर्व तयारी असेल किंवा इतर शारीरिक, बौद्धिक, भावनिक, सामाजिक अशा प्रकारचा विद्यार्थ्याचा विकास त्या ॲक्टिव्हिटीद्वारे प्रत्यक्ष तपासून तू म्हणजे बरं ते मूल शाळेमध्ये येण्यासाठी त्याच्यामध्ये उपजत कोणते गुण आहेत, कौशल्य आहेत, त्याचा सामाजिक विकास किती झाला हे तपासून आज आमचा शाळापूर्व तयारी मेळावा संपन्न झाला.
हां, मोठे हां. हां, तू बरं पुढं. हं. ती मुलगी आहे, तिचं बाहेर
क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांचे सर्व पालक उपस्थित होते. धन्यवाद.